हॅलो नमस्कार, Mee Priyanka. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल मी प्रियंकामध्ये. तर आज आमच्या घरी येणार आहेत एक यूट्यूबर आहेत ताई त्या, आणि तुम्ही बऱ्याच जणांनी त्यांचे व्हिडिओ बघितले पण असतील आणि त्यांचे चांगले फॉलोअर्स आहेत इन्स्टावर पण आणि यूट्यूबला पण. आणि ते आमच्या इथेच राहतात, विरारमध्येच राहतात. स्वीटमध्ये असं गोडमध्ये काहीतरी एक नवीन रेसिपी आहे, खूप छान आहे, खूप हेल्दी आणि इझी झटपट होणारी रेसिपी आहे. आणि आता ते ताई येणार आहेत आणि त्यांचा फोन आता आला की ते खालीच आहे, ते येत आहे. आणि चला मग पुढे व्हिडिओ बघा. बघितला मी सासूबाईचा, म्हणजे सासूबाई लकी आहेत.
सासूबाईचा, कारण सगळं आईवरनच व्हिडिओ बनवतात, बरोबर ना?
माझ्या हो बरोबर आहे.
बहिणीवरनं, भावावरनं, सासूवरनं कोण बनवत. हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि आम्ही आज आलो आहे प्रियंका ताईकडे. आज आपल्याला ते ड्रायफ्रूटचे लाडू शिकवणार आहेत आणि लाडू पण बोलतो ना हेल्दी, हेल्दी हा होणार आहे, म्हणजे बोलतो ना झटपट रेसिपी आहे.
हेल्दी, टेस्टी आणि इझी, लवकर होणार आहे.
तर चला आपण बघूया त्यांनी काय काय घेतलंय.
पांढरी तीळ आहे, त्यानंतर इथे खजूर आणि खोबरं घेतलेलं आहे. मी घरचंच खोबरं होतं, किसून घेतलेलं आहे एक वाटी. आपल्याला लागणार आहे खसखस आणि थोडं लागणार आहे 1-2 टेबलस्पून घी. तर मी ते घी घेतलेला आहे, तूप म्हणतात घी. आणि एक पॅन घेतलेला आहे. आता मी पॅनमध्ये आपल्याला खोबरं आणि खसखस भाजून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण काजू आणि बदाम भाजून घेऊया एकत्र.
म्हणजे हे सर्व भाजून घ्यायचंय, हे खजूर सोडून.
हो, फक्त हे सोडून. आणि मी खजूरचा बिया काढून घेतलेला आहे, फक्त खजूर कट करून.
खजूरच्या बिया काढून घ्यायच्या आहेत, नाही तर तुम्ही बोलणार की असंच टाकलं आणि मिक्सरमध्ये टाकलं समजलं की. तर त्या बघा ताईंनी काढून घेतलेल्या आहेत खजूरच्या बिया आणि ते सर्व भाजणार आहेत ते. आणि भाजल्यानंतर हे काय करणार आहे,
भाजल्यानंतर लाडू वळायचे.
हे मिक्सरमध्ये बारीक करायचं.
नाही, मिक्सरमध्ये आपण फक्त हातानेच कट करायचे.
ओके,
एक असं भाजून घ्यायचं, जास्त नाही,
म्हणजे असं हलकं भाजायचं
हलकं भाजायचं. जर कट नसेल होत तर आपण खलबत्त्यात हे बारीक करू शकतो.
थोडं असं, हा
हां, मिक्सरमधनं नाही करायचे, म्हणजे चांगले, म्हणजे जास्त बारीक होते.
मिक्सरमध्ये एकदम बारीक होईल. हा, आणि ताईंच्या सासूबाई बघतात बघा, सासूबाई खूप छान आहे. असं वाटलं ना आम्हाला की सासूबाई, आपण बघतो काय कायच्या घरी गेलं की रिॲक्शन बघूनच आपण समजत होतो या सासूबाई असतील, पण आम्ही बहिणी आलो दोघी तर आम्हाला असं काहीच वाटलं नाही. मी बघूनच पहिला मला असं वाटलं मी तुमची आई आहे का, तर बोलले नाही आमच्या सासूबाई, पण आजी खूप छान आहे, मला तर खूप आवडल्या. करायचं नाही कारण मिक्सरमध्ये भुगा होईल, भुगा झाल्यानंतर ते लाडू छान लागणार नाही, म्हणून ताई सांगतात असे नॉर्मली कट करायचे.
हे टाकले, साखर टाकली, त्यांना ते काहीच नाही, तुम्ही खाऊ शकता, त्यांच्यासाठी खूप छान.
म्हणजे आता सिक्रेट समजलं आम्हाला, म्हणजे यांच्या सासूबाईंना आवडतात म्हणून यांनी ही रेसिपी आम्हाला आज दाखवली.
आणि तुम्ही पण येणार होते, म्हटलं गोड काहीतरी बनव, मग काय बनव म्हटलं चला हेल्दी आणि टेस्टी आहे रेसिपी आणि खूप छान अशी लवकर होणारी.
जाऊ दे, तुमच्यामुळे आम्हाला चांगली एक रेसिपी पण बघायला भेटली आणि खायला पण भेटणार आहे. बहिणीने हातच जोडले. इथं नाही भेटत असं.
नाही, मला फार आवडतो तसा. आमच्याकडे त्या याचा बीटचा पण आहे, तिकडनंच आणलेला आहे.
हा,
तो तिकडे लहान सुनेकडे दिलाय तो.
मला खूप आवडतं असं कुटायला वगैरे, कारण आम्ही गावाला जात नाही, त्यामुळे गावाला आले आणि ठेचा बनवते.
चला तुमची ती इच्छा पूर्ण होऊन गेली.
असा राहू दे यांचा बेटा, चांगला असतो असा.
सासूबाई म्हणतात असं राहू द्यायचा घरी म्हणून.
इथे नाही भेटत आजी असा, मी शोधत होती, नाही भेटत असा.
आणून दे तुला, आणून देईन मी गावात.
हा हा, नक्की आणून द्या.
हे बघ, अशी मिक्सरला बारीक करते ना.
नाही नाही, हो,
हे असंच हा दे दे थोडा अनुभव मला पण घेऊन.
ते काय
ज्यांना डायबिटीस असतो ना त्यांच्यासाठी खूप छान आहे.
नाही खरंच, म्हणजे रेसिपी पण छान आहे आणि झटपट होणार आहे.
झटपट होणार. हे मी कट करून ठेवणार होते, म्हटलं व्हिडिओमध्ये मग दिसणार.
हा, त्यांना मराठी समजत नाही.
हा काय हो? काय ग?
थोडी मेहनत आहे, थोडी मेहनत आहे. चांगला खायचा बोला तर थोडी मेहनत पण घ्यायला पाहिजे.
हाताने करू
असं मी बोलते, खूप छान छान रेसिपी असतात, मग तू पण म्हणूनच बोलते उशीर करू नका, पटापट जाऊन त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणून बोलते उशीर करू नका, पटापट. चॅनलचं नाव आहे
Mee Priyanka. मी बोलते ना Mee Priyanka. तू पण बोल Mee Priyanka.
Mee Priyanka.
नाही, माझ्याकडून तुम्ही घ्या.
नाही घ्या ताई, आम्ही घेतो. बहिणीला तर दिला बघा किती उत्सुकता लागलेली.
हा, इकडे इकडे घे रे, ए बेटा इकडे घे.
हे बघ, हे बघ, आजी पण लाडू खाते.
काय टेस्टी बनवले प्रियंका.
एक नंबर प्रियंका मॅडम, एक नंबर, खूप छान झाले लाडू.
हो, छान झाले.
तुम्ही काय ए, घे विवेक.
तुम्ही घ्या आधी,
ए बेटा इकडे
मंथनला, माझ्या मंथनला दे.
खा खा तू पहिले.
तुम्ही
बाबांना पण एक देऊन येते ते. अर्धा छान बनवले सुनबाईने.
म्हणजे कुठे जायचं असेल ना आपण बनवून पण नेऊ शकतोय.
बनवून. आणि डायबिटीजचे पेशंट असेल ना, अशक्तपणा असेल ना,
बाबांना एक देऊन ये.
हा हा हा,
तर 10 दिवस हे लाडू खा, एनर्जी त्याच्याने चांगली येते. हे कोरोनामध्ये लॉकडाऊन चालू झाला ना त्यावेळेस.
खूप बारीक. मी आता लाडू खाते आहे, तोपर्यंत ताई त्यांच्या चॅनल बद्दल तुम्हाला थोडीफार माहिती सांगते. ताई सांगा,
हॅलो नमस्कार, मी प्रियंका.
जोरात बोला, जोरात बोला, जोरात बोला.
हॅलो नमस्कार, Mee Priyanka आणि माझं यूट्यूब चॅनल आहे Mee Priyanka.
हा,
कल्पनाताई आलेल्या आहेत आणि रेसिपी मी बनवलेली आहे रेसिपी तुम्ही बघितली असेल. आणि माझं चॅनल आहे, माझ्या चॅनलवर मी रेसिपी वगैरे टाकते, मिनी ब्लॉग वगैरे टाकते आणि खूप छान असे अजून चांगले व्हिडिओ म्हणजे टाकेन.
हा बोला ना, बोल ना.
आणि तुम्ही नक्कीच बघा, मी रेसिपीचे व्हिडिओ बरेचसे अपलोड केलेले आहेत आणि हा व्हिडिओ पण आता जे लाडू बनवला आहे त्याचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे.
आणि मी जायचं जाऊया एकदा.
आणि कल्पनाताई
नाही सासू
आणि तुम्ही ताईला असंच सपोर्ट करा, तुम्हाला याच्यापेक्षा छान छान रेसिपी बघायला भेटतील.
आलेले आहे
त्यांच्या आयडीत जाऊन बघा, मग तुम्हाला समजेल की खरंच बाबा त्यांच्या रेसिपी कशा असतात आणि कशा नाही. मला ताईंनी पहिला रेसिपीचं पाठवलेलं की ताई माझी मी खूप छान छान रेसिपी बनवते, तुम्ही पहिला बघा माझ्या आयडीत जाऊन. मी सर्व रेसिपी बघितलं तर मला खूप छान वाटलं, म्हणून मी आली आहे ताईंकडे. ताईंनी मला एवढ्या बोलतात ना प्रेमाने बोलवलं घरी, मला फोन करायचा ताई तुम्ही या ना, मला आज सुट्टी होती म्हणून मी आज वेळात वेळ काढून आली आणि ताईंना भेटली.
आणि तुम्ही जसं कल्पनाताईला सपोर्ट केला, म्हणजे कल्पनाताई जे आहे आज त्यांचे जे फॉलोअर्स तुम्ही आहे, तर नक्कीच मला पण सपोर्ट करा. आणि
नक्की नक्की करणार ताई, तुम्ही टेन्शन. युट्यूब चॅनलला ताईंची लिंक टाकत आहे, तुम्ही जाऊन तिथे ताईचे चॅनल सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करा, जसं मला केलं आहे तसंच त्यांना पण करा आणि या येड्या मुलीला पण करा. काय बोलले, काय बोलले? येड्या मुलीला एक म्हणजे असं घरच्या म्हणे आम्हाला त्यांनी हे केलं म्हणून मला पण खूप छान वाटलं. आणि मी सांगितल्याप्रमाणे ताईच्या चॅनलला खरंच तुम्ही मला जसं सपोर्ट केला तसं ताईंना करा आणि माझ्या बहिणीला करा. त्यांच्या चॅनलचं नाव काय आहे?
aaruwithmumma.
हां, आणि Mee Priyanka आणि कल्पना रॉक्स, तर तिघींच्या चॅनलला पटकन जाऊन चॅनल सबस्क्राईब करा.
आणि तू vlog.
तर चला फ्रेंड्स, फॉलो करा, हा तर चला फ्रेंड्स, माझा ब्लॉग मी इथेच एंड करते.
लाईक करा, लाईक करा, कमेंट्स करा.
श्री स्वामी समर्थ. चला चला
या ताई, मला नक्की या. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. हो.
ताई रडतात आहे, मी चालले तर.
संध्याताई
वेळात वेळ काढून आल्याबद्दल thank you.
छान वाटलं ताईला भेटून.
आम्हाला पण खूप छान वाटलं तुमच्याकडे येऊन, तुमच्या सासूबाईंबरोबर बोलून छान वाटलं. तुम्ही पण या आमच्या घरी कधी आलं तर काय, कारण अशा सासूबा खूप कमी असतात.
खरंच खरंच आई खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे.
कमी
कारण
हा खरंच
असतात नक्की.
काय काय लोकांच्या घरी सासूबांचं रिॲक्शनच पूर्ण असतं वेगळं,
हो. रिॲक्शन
म्हणजे.
काय बाई या बायका.